एवढं पुरं घरात.
काय करायलेस?
जेवण करते.
काय करते?
जेवण.
आणि लय नटली तू.
हम्म.
यातलं पाणी कुणी पिऊ नका, मांजराचा केस पडलाय आता माझ्यासमोर नाही दिसला.
तुझ्या समोर.
हा, बुंग्या पाणी पिऊ नको बरं का मटक्यातलं, नाही तर काय म्हणतात ते हे होईल, पोटात केस जाईल काय. अरे देवा, भूमीनं काय लावलंय?
मेकअप केलाय.
काय
मेकअप केलाय.
मला मोठ्यानं बोलल्यावरच ऐकायचं, हळूच बोललेलं ऐकायचं नाही.
काय?
मेकअप केलाय.
साड्या गा बस की मला ऐकू दे बुंगी काय म्हणते ती. हं, बोला.
मेकअप केलाय.
मेकअप केला कुणी केलाय?
मेकअप नाही ग, मेकअप.
तुला कळतंय का मला कळतंय?
तू चुकीचं बोलती या.
तिला कळतंय आणि मला कळतंय, तुला नाही कळत. काय केलंय बुंग्या?
मेकअप.
मेकअप.
काय
मेकअप केलाय.
मेकअप? हा
मेपक.
मेकअप और तू कोंबडी.
करू दे काय तरी.
होय, मेपक म्हणजे?
मेकअप और तू कोंबडी. आणि नखपालीस दाखव. हे हो, मगाशी अशी कावीला दाखवते.
बघू, दाखव, वर कर, असं दाखव. बाई, चांगली लावली नखपालीस.
हो, सगळं हातातलं हे सगळं.
पण हे मेपकचं का आहे? होय, मेपक म्हणजे?
अगं ते म्हणजे म्हणजे लाली गन पावडरला आणि ते डोक्याच्या टिकल्या कुणी लावल्या त्या का मनीष?
मेकअप.
टाचण्या, ते टाचण्या.
नाही.
मग
मेकअप केला कुणी तुझा?
आंटी.
आणते ना बया. उर्मिला लयच भारी मेकअप केलाय बाया आमच्या बुंगीचा तो.
अगं अगं
बया, रोज करत जा की माझा बी करत जा की मग बया.
या की मग.
कावे कुठे? काय झालं, काय झालं?
लय दार दगड मारला कुत्र्याला. हो, कावी दिसते का?
लाली कुणी आणून दिली ते तुला ती सांग आधी मला. गबस.
आंटीचीच आहे.
काय म्हणले?
काय झालं आता?
गबस रे, लय हसू नको, तिला विचारू दे मला आधी, तिचा मिटवू दे.
विचार की मग.
हा म्हणून म्हणलं तिला लाली कुणी आणून दिले?
लाली कुणी आणून दिली?
आंटीचे आहे.
आंटीचीच आहे का?
आंटीच आहे का?
सगळं आंटीच आहे.
सगळी आंटीच आहे का?
नाही, सगळं आंटीचीच आहे.
हं.
काजळ फिजळ सगळं.
आणि त्यांच्या नवऱ्याला काय म्हणते तू?
दादा.
अनिकेत दादा, अनिकेत दादा.
होय, आणि त्यांना आंटीन त्यांच्या नवऱ्याला दादा.
हम्म.
चांगलं जमतंय की ना आता.
जाऊ दे, तिला जेवण करू दे.
नंतर म्हणायचं
तुला कसा वाटला मेकअप?
चांगलं आहे.
आवडला का?
हम्म.
तिला म्हणायचं का नाही एखादी साडी फिडी घाल म्हणायचं, घरातली न्यायची माझी मोठी साडी चांगली नऊवारी फिववारी.
ती तसली.
त्या दिवशी घातलेले.
आता रोज जायचं आंटीकडे मेकअप करायला काय?
त्याचं ब्लाऊज इकडे बसवायची पाठीमाग.
मेकअप काय म्हणते काय काय कर?
मेकअप काय काय केलं आंटीने?
मी बघ.
मेपक.
मेकअप
मैं पंख.
चांगलं केलं, चांगलं केलं.
सगळ्यांना विचारायचं, म्हणायचं हाय फ्रेंड म्हण.
हाय फ्रेंड,
असं.
मी केला मेकअप.
मी केला मेपक.
मी केला मेकअप.
मी केलाय मेपक.
हां, मी कशी दिसते?
मी कशी दिसते?
हां, लाली कशी लाग कशी लावली बघा.
लाली कसं लावली बघा.
काजळ कसं लावलंय?
काजल कसं लावलंय?
मोबाईलकडे बघ. आणि ही वर केसाला इनी घातलेली चांगली घातली का म्हणा?
मी वर केसांना इनी घातली चांगली घातलेली चांगली दिसते का?
इनी.
कमेंटमध्ये सांगा.
कमेंटमध्ये सांगा.
आणि व्हिडिओ आवडला असला तर लाईक करा.
व्हिडिओ आवडला असला तर लाईक करा.
आणि तू काय काय खायला लागले सांग पटापटा व्हिडिओमध्ये. मी काय आता मी बोलणार नाही, आता तुझं तू सांगायचं.
तुझे तुझेच
भात कुणी बनवला, कसा बनवला आणि खाल्ल्यावर तो कसा लागला, चांगला लागतोय का, खराट आळणी मीठ काय असन ते सांग. आता तुझे तू बोल आता तुझ्या व्हिडिओमध्ये, मी काय सुद्धा बोलणार नाही, गपचूप बस.
भात खाते. चांगलं झालंय, मम्मीने बनवलं ही.
हा.
कुणी बनवलाय? मम्मीने बनवला. खोटं बोलू नको, खरं खरं सांगायचं.
खरं सांग, दुपारी माझी आणि काव्याची भांडणं झालती, कुणी बनवलाय?
काय
मी कावीने बनवला. हां, काय झालंय भाताला? छान झालाय का?
चांगलं झालंय की.
आवडला का तुला?
कावीने बनवलेलं आवडलं का?
भात तर कसा बनवलाय? आधी पांढरा शिजवून घेतलाय, नंतर आपण रात्र भात कसा गरम करतो तसा श- सकाळी शिजवलेल्या भाताला गरम केला आणि त्यात पाणी ओतलंय.
तरी म्हणलं असला वाचा वाचा का झालाय. आणि आम्ही बी खाल्लाय की बाई, आम्ही तर सकाळचाच आहे.
नाही ग.
आम्हाला वाटलं मगाच केला.
मग मगाशी तिनेच केलता, भांडणं झालते दोघींची. आम्ही इकडं चपात्या करायला लागलेली. ए बाई म्हणलं ग बस, पिठाचा राडा नको करू.
आणि एवढा स्वयंपाक करून सुद्धा कसं काय उडला का? फेकून दिला त्या मांजराला आणि कुत्र्यालाच खाय घालता तुम्ही.
अगं मी घरी आले तेव्हा चपातीच नव्हती. मम्मी ही जाते खेळायला.
पण भात तर होता की लय मोठा.
नव्हता. कुठं होता?
घरातलं खायचं आणि लोकांची लेकरं सांभाळायला जायचं,
पण कुठं होता भात? मी बनवलाय आता. तिनेच केलता.
बाहेर गोडीनं राहायचं. आणि त्या आंटीला किती पैसे दिले तो आता मेकअप केलेला?
नाही दिलं.
नाही दिलं, उधार ठेवलं काय?
पेप्सी दिली का मगाशी? मग मिटलं झालं.
म्हणजे पेप्सी, पेप्सीवर मेकअप आहे काय?
आधी सण्यासारखा
पेप्सी नाही ग, पेप्सी.
पेप्सी काय ग?
मम्मी.
पेप्सी पेप्सी काय ग?
तिला विचार बघ, तिला विचार
पेप्सी.
कशावर मे- काय दिलं ग आंटीला?
काय दिलं.
पेप्सी.
पेप्सीवर मेकअप करते का आंटी?
हं.
मी पण देते बाय पेप्सी.
चला बाय, तू तर दहा बारा दिस
चार देते.
चांगला केलाय ग, चांगली दिसते ना तू? तू आरशात बघून आली का?
हं.
चांगली दिसली का मग?
हं.
होय.
हं.
आंटी काय म्हणते?
टिकल्या कोणी दिल्या आणून तुला?
तिच्या
कुठं दिसतात तुला टिकल्या? ती होय, ती टिकल्या नसते त्या कपड्याला असते की टिकली.
कपाळाच्या टिकल्या.
कपाळ हवे ती.
ती टाचण्या आहे त्यावरती, टाचण्या
घुसायच्या डोक्यात.
वरती म्हणजे हेच डोक्यावरती, आबाळात नसतंय. हां, हात बी चांगला दिसायला लागला तुझं तर.
आता धुवायचंच नाही.
म्हणाव माझे व्हिडिओ आवडतात का म्हणाव, आवड आवडत असलं तर माझे व्हिडिओ शेअर पण करत जावा म्हणाव.
हाय.
माझा व्हिडिओ आवडतात का? माझा व्हिडिओ आव आवडलं तर शेअर पण करत जावा.
हां, रोज माझे मी व्हिडिओ बनवणार आहे.
मी रोज माझा व्हिडिओ बनवणार आहे.
है ना?
हं.
छान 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 बनवणार ना?
रोज बनवती का मग?
छान बनवणार.
हो.
तुला मोबाईल धरा येतो का हातात?
हं.
मग मोबाईल धरून चांगला व्हिडिओ.
कशी म्हणती असा व्हिडिओ काढायचा
कोणचं गाणं म्हणणार त्या दिवशी? कोणचं गाणं म्हणत होती ती म्हणून दाखव आता एकदा.
आपण तळ्यावर म्हणत होतो आपका ना दीड बडक.
<laughs> नाही, ती गाणं म्हणून
म्हण की.
म्हणून दाखव, म्हणून दाखव सगळं गाणं.
दाखव.
आपका ना दिल तर खाना,
इकडे मोबाईल कर बघून, मोबाईल कर.
काय
म्हण.
आपका ना दिल तर खाना खाना.
पुढचं
पुढं?
हं, पुढचं नाही.
मेहंदी लगा.
काय?
सर्च करत होती का नंतर ती गाणं दीडबड मोबाईल मध्ये सर्च केलं तर ते हे ओयला जू.
आणि ते ह्याच्यात तुझ्या मोबाईल मध्ये काय कोणचं गाणं? हा, ते ओय राजूचं म्हणून दाखव.
ओए लाजू प्यार न करियो,
मो इकडं इकडं मोबाईलकडे बघून जरा मोठ्या ना.
ओए राजू प्यार न करियो करियो दिल टूट जाता है.
कोणी शिकवले?
अजून एकदा म्हणून दाखव.
कोणतं?
आताच
तीच गाणं म्हणून.
अगं बाय म्हण नाही तर.
नाही येत ती.
अगं बाय सकाळी तर करत होती.
जेवला काय?
लाजू.
हा, ओय राजूचं गाणं म्हणून दाखव एकदा.
ओए राजू.
ती दिदे
हं.
कोणतं?
कोणचं एक म्हणती ती.
बरं जाऊ दे, नटीनं मारली मिठी म्हण, मग परत त्याला दुसऱ्या व्हिडिओ मध्ये बाबासाहेबाच म्हणून.
कमाल झाली पासून म्हण.
कमल झाली स्वप्नात आली लाणी खोजी नटी, कमल झाली स्वप्नात आली लाणी खोजी नटी, त्या नटीनं मारली मिठी मला त्या नटीनं मारली मिठी.
हा, आणि तिच्या पुढं तिच्या डोळ्याला गॉगल काळा ती.
मिठी मारल्यावर लय हसा येते.
तिच्या डाल्याला गॉगल काला. ठीक आहे.
शेवटी
जाऊ दे आता. व्हिडिओ आवडला तर लाईक करा म्हणा. दुसऱ्या व्हिडिओमध्ये कोणचं गाणं म्हणून तुम्ही सांगा म्हणा,
व्हिडिओ आवडला तर लाईक करा. दुसऱ्या व्हिडिओमध्ये कोणचं गाणं म्हणून कमेंटमध्ये सांगा.
कमेंटमध्ये सांगा. चला बाय.
चला बाय.
हात
बाय.
हात असेल तर दाखवा.